नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे निष्का ज्योतिषमध्ये.
आजचं वैदिक पंचांग. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, अयन दक्षिणायन, ऋतू शरद ऋतू, मास भाद्रपद मास, पक्ष कृष्ण पक्ष. आजची तिथी तृतीया तीन वाजून अडतीस मिनिटापर्यंत, त्यानंतर चतुर्थी तिथी चालू होईल. आजचं नक्षत्र रेवती चार वाजून तीन मिनिटापर्यंत रेवती नक्षत्र, त्यानंतर अश्विनी नक्षत्र. आज राहू काळ दुपारी बारा पस्तीस ते दुपारी दोन वाजून आठ मिनिटापर्यंत. आजचा सूर्योदय सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी व सूर्यास्त सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. दिशाशूल उत्तर दिशामध्ये. आज तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध. आज चतुर्थी असल्याकारणाने सकाळी गणपतीची पूजा करून ओम गण गणपतये नमः हा मंत्राचा जाप करा व
सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.